आम्ही 11 जणींच्यासाठी चांगलं आहे, पण गावासाठी चांगलं नाही आहे.
हदवाढ झाली की शेती गेली आमची, आई थोडी बहुत राहिलेली पण.
ते kolhapur म्हणल्यानंतर पाचगाव कोल्हापूरच झालंय, फक्त हद्दवाढसाठीच एवढं चाललंय.
आम्हाला इथं भाजी इथंच आम्हाला विकायची आहे ना, आम्हाला गावात जाऊ शकत नाही, आम्ही पुचवू शकत नाही भाजी तिकडं गावात.
गावाचा विकास होणं महत्त्वाचं आहे आणि गावाचा विकास हा हद्दवाढ झाल्यावरच होणार असं कुठं लिहिलेलं आहे?
हद्दवाढ झाली किंवा नाही झाली, हा सुविधा आम्हाला मिळतातच इथं. सिटीपेक्षा आपला सुविधा इथं भरपूर भेटतात आम्हाला इथं.
तर हा विरोध का होत आहे ह्याचं पहिला प्रशासनानं जाणून घेतलं पाहिजे.
नमस्कार दर्शक, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या कोल्हापुरात हद्दवाढ हा प्रश्न चांगलाच तापला आहे. kolhapur महानगरपालिका स्थापन होऊन जवळजवळ 46 वर्ष झाले, पण अद्यापही कोल्हापूरची हद्दवाढ एक इंचही वाढलेली नाही. याला नक्की जबाबदार कोण आहे आणि हद्दवाढीला एवढा विरोध का केला जातो आहे? या संदर्भातच लाईव्ह मराठी शहरातील आसपासतील जे गाव आहेत त्यातील त्यांच्यातील सरपंच, माजी सरपंच आणि गावकऱ्यांशी खास संवाद साधणार आहेत. मी सध्या आले आहे कोल्हापुरातील पाचगाव या गावामध्ये. येथे आपण गावकऱ्यांशी आणि सरपंचांशी खास बातचीत करणार आहोत. काय वाटतंय, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हद्दवाढ हा विषय फार चर्चा सुरू आहे, पण हद्दवाढ आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना हद्दवाढ ही नको आहे.
का नको आहे?
याचं कारण असं आहे की 50 वर्षापूर्वी किंवा 1954पासून जी काय म्हणजे 46 वर्षापूर्वी जी काय हद्दवाढ झाली होती, त्यानंतर हद्दवाढ kolhapur शहरात झाले नाही असा टाहो जी कृती समिती फोडत आहे. तर त्या कालावधीमध्ये या 50 ते 60 वर्षाच्या कालावधीमध्ये kolhapur महापालिकेनं स्वतःची कधीही प्रगती केलेली नाही. आज kolhapur महानगरपालिकेची परिस्थिती पाहता तर सर्व उपनगरामध्ये रस्त्यांची दानादान उडालेली आहे. शिवाय बाकीची उद्यानं असतील किंवा आणखीन आरोग्यसेवा असेल किंवा कचऱ्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न प्रलंबित तिथं आहेत, त्यांना ते सोडवता आलेले नाहीत. आणि ग्रामीण भागाचा विचार केला तर आज जिल्हा परिषद माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ग्रामपंचायतींना 14वा वित्त आयोग, 15वा वित्त आयोग, 25-15 अशा या माध्यमातून निधी डायरेक्ट ग्रामपंचायतीला मिळतो. त्यातून ग्रामपंचायत आपल्या गावची सेवा किंवा कामे करत असतात आणि सगळी कामं झालेली आहेत गावची. त्यामुळे महापालिकेत गेल्यानंतर आमचं चांगलं होईल असं आम्हाला वाटत नाही.
पण सर, बघायला गेलं तर शहराचं पाणी पाचगावला येतं आहे, KMT बस सुविधासुद्धा पाचगावला येत्या, मग हद्दवाढ का नको आहे तुम्हाला? म्हणजे शहरातल्या सगळ्या सुविधा पाहिजे, पण हद्दवाढीला एवढा विरोध का?
ग्रामीण भागावर तर kolhapur शहर अवलंबून आहे, कारण ग्रामीण भागामध्ये खेडेगावाचे पिकणारं भाजीपाला असेल किंवा धान्य असेल किंवा किंवा ग्रामीण भागातून येणारा ज्या ग्रामीण भागामध्ये जे तलाव जे आहेत किंवा धरणं जे आहेत ती ग्रामीण भागामध्ये आहेत. असं काय तिकडनं पाणी आणलं म्हणून शहराचं आम्ही वापरतो असं काय नाही आहे. आम्हाला डायरेक्ट धरणातून सुद्धा पाणी मिळते, शहराचं पाणी मिळते असं काय नाही आहे. दुसरी गोष्ट, आणि आमच्या ग्रामीण भागातून सुद्धा शहराला बऱ्याच काही गोष्टी जातात, दूध जातं, भाजीपाला जातं, सगळ्या गोष्टी आम्ही आमच्याकडे सुद्धा त्यांना पुरवठा होतात. पण त्यांनी असं म्हणू नये की आम्ही तुमच्या सुविधा घेतो आहे आणि त्या आम्ही शासनाच्या सुविधा घेतो आहे. तुम्ही महापालिका आम्हाला सुविधा देते म्हणजे ती का आपल्या त्यांच्या खिशाला देत नाही. महाराष्ट्र शासनाकडनं त्या सगळ्या सुविधा आलेल्या आहेत आणि त्या नागरिकांच्यासाठी आहेत. नागरिक त्याचा उपभोग घेणारच, लाभ घेणारच त्याचा. असं का त्यांनी म्हणू नये की तुम्ही आम्ही तुम्हाला सुविधा देतो आहे, पण तुमच्या शहरामध्ये तुमचे रस्ते बरोबर नाहीत, गटर्स बरोबर नाहीत, उपनगरं तुमची पूर्ण खराब झालेली आहेत रस्त्यामुळं, गटर्समुळं. अनेक ठिकाणी गैरसोय आहेत, आरोग्याचा प्रश्नसुद्धा आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, अशा अनेक अभाव, सुविधाचा अभाव आहे. आणि आम्ही आता ग्रामीणची जनता आम्ही हा या विकास कामामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होणारी विकास कामे जी आहेत, तर आमदारांच्या माध्यमातून होणारी विकास कामं जी आहेत, महाराष्ट्र शासनाकडून येणारा निधी आहे त्यातून होणारी विकास कामं आहेत, त्याच्यावरती आम्ही समाधानी आहे.
सर, काय वाटतंय बघा, राज्यातील कित्येक जिल्हे ज्यांची हद्दवाढ झाल्या आणि त्यांना निधीसुद्धा चांगला मिळतोय, जसे सोलापूर जिल्हा म्हणजे हद्दवाढ झाल्यावर स्मार्ट सिटीमध्ये आले, मग तुम्हाला वाटत नाही कोल्हापूर स्मार्ट सिटीमध्ये यावं?
असा काही प्रश्न नाही आहे. आता तसं जर बघितलं तरी हद्दवाढ झाली किंवा नाही झाली, हा सुविधा आम्हाला मिळतातच इथं. सिटीपेक्षा आपला सुविधा इथं भरपूर भेटतात आम्हाला इथं.
पण हद्दवाढ झाली तर कोल्हापूरचा विकास होऊ शकतो ना, निधी जास्त येऊ शकतोय.
काय आता 100 कोटी मिळालं, काय विकास केला त्यांनी? 100 कोटी मिळून सुद्धा त्यांचे रस्ते चांगले झालेले नाहीत अजून. अजून त्यांचा काहीच विषय झालेला नाही आहे त्यात.
का सर, काय एवढा विरोध का होतोय हद्दवाढीला?
हद्दवाढ म्हणजे फाळा इकडं कमी आहे, तिकडं शहरी भागात फाळा जास्त आहे, त्यामुळे हे बरं पडतं आहे आपल्याला.
पण आता जर बघायला गेलं तर जर तुमच्या जे जमिनीला दर आहे, कोल्हापूरला जेवढं जमिनीला दर आहे तेवढ्याच दरानं तुम्ही विकताय ना, मग तरीसुद्धा हद्दवाढीला एवढा विरोध का?
नाही, हद्दवाढ झाली सगळंच वाढणार ना, फाळा वाढणार, सगळं वाढणार ना ते.
पण जमिनीचा दर पण तुम्ही हद्दवाढी शहरासारखाच लावताय ना, फाळा वाढला मग काय झालं?
बरं आहे म्हणून सांगायचं आहे, हवेशीर आम्हाला बरं आहे.
हां, हाय आपलं चांगला आहे, ग्रामीण आहे चांगलाच आहे.
कोल्हापूर महापालिका जर का हद्दवाढ झाली तर गावचा होणारा जो तोटा आहे तो मी तुम्हाला सांगतो. तर कोल्हापूर महापालिकेमध्ये आता जे ओपन पीस होते ते सर्व ओपन पीस हे नागरिकांच्या उपयोगी आलेले नाहीत. कारण बरेच ओपन पीस त्या महापालिकेतील नगरसेवकांनी त्याच्यावरचं आरक्षण उठवून ते ओपन पीस त्यांनी स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी त्यांनी उपयोगात आणलेले आहेत.
प्रत्येकानं
त्याच्यावर बिल्डिंग बांधलेले आहेत, अपार्टमेंट बांधलेले आहेत. तसंच आमच्या ग्रामीण भागामध्ये जे काय आमच्या गावामध्ये कॉलन्यामध्ये जे ओपन पीस आहेत त्या ओपन पीसवर त्यांचा डोळा आहे. कारण का हे ओपन पीस राखणार नाही ते होणारे नगरसेवक. शिवाय शिवाय त्या इथलं असणारं आरक्षण ते उठवून हे ओपन पेस ती गिळंकृत करतील अशी आम्हाला शंका आहे. शिवाय आमच्या ग्रामीण भागामध्ये असणारे गावचं गायरान आहे, गायरानच्या जागा भरपूर आहेत, त्यासुद्धा जागा ही हडप करण्याचा प्रयत्न करतील.
आपल्यासोबत आहेत पाचगावचे माजी सरपंच संग्राम पाटील. आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करणार आहोत. नमस्कार सर. सर, काय वाटते, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हद्दवाढ व्हायला पाहिजे ही सगळ्यांनाच अपेक्षित आहे, पण हद्दवाढ होत असताना ग्रामीण भागातील जनतेचे विचार घेतले पाहिजेत. कारण ज्या गावांची हद्दवाढ त्यांना करायची आहे शासनाला, तर ह्या गावातील जनतेचा ह्या ठिकाणी तीव्र असा विरोध आहे हद्दवाढी करण्यासंदर्भासाठी. तर हा विरोध का होत आहे ह्याचं पहिला प्रशासनानं जाणून घेतलं पाहिजे. आणि ज्या लोकप्रतिनिधींचे असे म्हणणं आहे की हद्दवाढ व्हायला पाहिजे, त्या लोकप्रतिनिधींनी पण ह्या ग्रामीण भागातील जनतेच्या भावना त्या ठिकाणी विचारात घेतल्या पाहिजेत की बाबा हा हद्दवाढीला हे लोक का विरोध करतात. आज हद्दवाढ करत असताना त्यांनी मागच्या 5-6 वर्षापाठीमागं जे प्राधिकरण स्थापन केलं, जे प्राधिकरण स्थापन करून त्यांनी आपल्या 5 वर्षामध्ये ह्या 42 गावांचं प्राधिकरण करून हे 42 गावं डेव्हलप करून त्या ठिकाणी हद्दवाढ करू अशी त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी त्यावेळी घोषणा केली होती. पण आज प्राधिकरणाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं काम, कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट ह्या 42 गावांमध्ये आज तागायत झालेली नाही. त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की 1000 कोटीचा निधी ह्या 42 गावांमध्ये खर्च करून ही जी 42 गावांचं एक मॉडेल तयार करून त्यांना डेव्हलप करून त्यांना दाखवलं जाईल आणि त्यांना आपल्या ह्या हद्दवाढीमध्ये समाविष्ट करून घेतलं जाईल असं सांगितलं होतं. तर आमची विचारणा प्रशासनाला आणि त्या लोकप्रतिनिधींना एवढंच आहे की तुम्ही हद्दवाढीचा हा अट्टाहास धरून बसला आहात, पण हद्दवाढ करण्यासाठी तुम्ही जे आश्वासन हे 5-6 वर्षापाठीमागं शासनानं आणि त्या लोकप्रतिनिधी दिलं होतं त्या आश्वासनाचं काय झालं? आणि आत्ता तुम्ही हद्दवाढ करून पण आम्हाला आश्वासन देऊन जर तुम्ही आमच्यावर हद्दवाढ लादण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्हाला इथून पुढं रस्त्यावर उतरून त्याचा तीव्र विरोध केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. हा आमच्या ग्रामीण जनतेतील लोकांच्या भावना आहेत.
सर, शहरातील बस सेवा पाहिजे तुम्हाला, पाणी पाहिजे, मग हद्दवाढीसाठी एवढा विरोध का केला जातोय?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. शहरातील बस सेवा, शहरातील पाणी असेल किंवा अन्य कोणत्याही त्यांच्या ते डेव्हलप सुधारणा किंवा त्यांच्या काही अजून सुविधा असतील, तर आम्हाला आज सांगा तुम्ही की तुम्ही बस सेवा देता, आज आहे आमच्या ग्रामीण भागातील लोकांच्यामुळं आज या ठिकाणी ती KMT त्या ठिकाणी चालत आहे. तर तुम्ही हा त्यांनी पण विचार केला पाहिजे की तुम्ही ही बस सेवा, तुम्ही पाणी सेवा बंद करणार, या अशा ज्या काही गोष्टी त्यांच्या ज्या चालू आहेत, तर त्यांनी असं कोणत्याही उद्गार करू नयेत की बाबा बस सेवा आम्ही बंद करेन, पाणी सेवा आम्ही बंद करेन किंवा अन्य कोणत्याही सेवा बंद करेन, असे का करू नये? कारण आज जर त्यांनी जर बस सेवा बंद केली तर ती बस सेवा चालणार पण नाही आणि ती KMTसुद्धा चालणार नाही, अशी परिस्थिती आहे. तर आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही ह्या ज्या भीती दाखवून ह्या ज्या ग्रामीण भागातील लोकांना तुम्ही आत शहर हद्दवाढी करण्याचा जो प्रयत्न करत आहात, तर असा कोणताही तुम्ही प्रयत्न करू नका. ग्रामीण जनतेला विचारात घ्या, त्यांच्या भावना विचारात घ्या. त्यांनी आजपर्यंत हा विरोध आजपर्यंत ही लोकं का करत आहात ह्याचं तुम्ही कळकळीनं माझी विनंती आहे त्या लोकप्रतिनिधींना की ह्या लोकांच्या भावना विचारात घेऊन तुम्ही ह्या लोकांना काय हवं आहे आणि आत्ता हे ग्रामीण भागातील जनता ह्या ठिकाणी कशी सुखी आहे आणि तुम्ही शहरात घेतल्यानंतर ह्या ग्रामीण भागाला काय करणार आहात आणि कशा सुविधा देणार आहात ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. त्याचबरोबर आमच्या गावातील शेतकरी असतील, शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, त्यांच्यावर तुम्ही आरक्षणं टाकून त्या जमिनी जाण्याच्या मार्गावर असतील तर आज आमचे शेतकरी उद्या कुठं जाणार? आज ते शेतकरी त्या ठिकाणी आज आपल्या प्रत्येक गावातील शेतकरी सुफलाम सुफलाम आहे. तर असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत की बाबा हद्दवाढीला विरोध होत असून आज प्राधिकरण तुम्ही इतके वर्ष झालं प्राधिकरण आहे, त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून ह्या एकाही गावात एक रुपया जरी खर्च करून जरी निधी खर्च करून बाबा कोणतीही डेव्हलपमेंट झाली असेल तरी ती आम्हाला दाखवावी आणि तुम्हाला आम्ही स्वखुशीनं त्या ठिकाणी आम्ही हद्दवाढीमध्ये येण्यासाठी तयार होऊ.
सर, जर हद्दवाढ झाली तर निधीमध्ये पण वाढ होण्याची शक्यता आहे, पण सोलापूरमध्ये पण हद्दवाढ झाली, आता सोलापूर स्मार्ट सिटीमध्ये आले, मग तुम्हाला वाटत नाही का कोल्हापूर स्मार्ट सिटीमध्ये यावं? हद्दवाढ झाली तर निधी पण येऊ शकतोय, पाचगावचा पण विकास होऊ शकतो यात.
सगळं बरोबर आहे. आम्हालासुद्धा खरोखर अभिमान वाटेल की बाबा कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाली तर स्मार्ट सिटी बनेल, चांगले उद्योग येतील, सगळं ह्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत. पण आज तागायत तुम्ही मला सांगा की प्राधिकरण स्थापन झाल्यानंतर आज पुणे प्राधिकरणाचं उदाहरण तुम्ही का घेत नाही? हे पुणे प्राधिकरणाचं उदाहरण ह्या लोकप्रतिनिधींना का दिसत नाही? मग आज 5 ते 6 वर्ष झाली आपल्या कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाची स्थापना होऊन, त्या कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून कोणती डेव्हलपमेंट झाली, कोणत्या गावामध्ये कोणते प्रकल्प उभारा झाले का, कोणते रोड मॉडेल तयार झालेत का, असे दाखवा ना तुम्ही. आज जर ते म्हणत असतील की आम्ही निधी देऊ, आम्ही जनता, ग्रामीण भागातील ही जनता कोणत्या ह्यानं विश्वास तुमच्यावर ठेवेल? कारण तुम्ही एवढा मोठा जर ह्या ग्रामीण भागातील जनतेचा प्राधिकरण स्थापन करून जर विश्वासघात केला असेल तर त्या आत्ता तुमच्यावर कसा विश्वास ठेवणारी ग्रामीण भागातील जनता? म्हणूनच आमचं म्हणणं आहे की ग्रामीण भागातील जनतेचे विचार तुम्ही विचारात घेतले पाहिजेत आणि मगच तुम्ही त्या हद्दवाढीच्या संदर्भातली विचारणा केली पाहिजे असं आम्हाला वाटते.
पण सर, जर हद्दवाढ झालीच नाही तर कोल्हापूरचा विकास पण होणार नाही. कोल्हापूर लयच मागं पडायला असं वाटत नाही तुम्हाला?
हा, आता मला सांगा, हद्दवाढच व्हायला पाहिजे आणि मगच कोल्हापूरचा विकास होईल असं सगळ्यांना का वाटते हे आम्हाला मुळात कळत नाही आहे. हद्दवाढ झाल्यानंतरच विकास होणार आहे का? मग हा शहर आज जे आपलं ह्या ठिकाणी शहर आहे त्या शहराची डेव्हलपमेंट हद्दवाढ झाल्याशिवाय होणारच नाही आहे का, असा प्रश्न आहे का? मग मला सांगा, आज इतकी प्रत्येक शहराची उदाहरणं आहेत. आज बाहेर इतकी शहरं लहान लहान छोटी छोटी शहरं आहेत, त्या शहरांमध्ये जर मोठमोठ्या पद्धतीनं जर विकास होत असेल आणि आपल्या शहरांमध्ये जर विकास होत नसेल तर ह्याचा प्रश्न आम्हाला असा पडला आहे की तुम्ही आम्हाला हद्दवाढ करण्यासाठी शहराचा विकासाचा प्रश्न आणि शहराच्या लोकांमध्ये तुम्ही एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न ह्या माध्यमातून तुम्ही करत आहात की बाबा शहराची हद्दवाढ केल्यानंतरच शहराचा विकास होणार आहे आणि शहरात स्मार्ट होणार आहेत. तर मग असं असेल तर असं ते आम्हाला प्रशासनानं दाखवून द्यावं की बाबा हद्दवाढ झाली तरच अशा गोष्टी होणार आहेत आणि हद्दवाढ नाही झाली तर असं होऊ शकत नाही आहे. तर आजचे लोकप्रतिनिधी, मग आजचं प्रशासन या ठिकाणी काय करतं? मग प्राधिकरणाच्या माध्यमातून तुम्ही आता का प्रयत्न करू शकत नाही? प्राधिकरण आता स्थापन आहे, का आणत नाही तुम्ही? तुम्ही आम्हाला जे आता आश्वासन द्यायला लागला आहे निधीचा आणण्यासाठी, तर निधी आणण्यासाठी प्राधिकरण आहे, त्याला सक्षम करा. प्राधिकरणाच्या माध्यमातून अजून वेळ आहे, प्राधिकरणाच्या माध्यमातून तुम्ही 500 कोटी 1000 कोटी तुम्हाला काय आणायचे ते आणून ह्या गावांची डेव्हलपमेंट करून दाखवा, या गावातील लोकांना विश्वासात घ्या आणि मग तुम्हाला स्वखुशीनं तुमच्याकडे गावं येतील की आम्हाला हद्दवाढीमध्ये घ्या म्हणून.
हद्दवाढीसाठी कोणत्या टोकापर्यंत विरोध असणार आहे?
हद्दवाढ जर लादण्याचा प्रयत्न केला तर आमच्या सर्व ग्रामीण जनतेच्या सगळ्यांच्या तीव्र अशा भावना आहेत की आम्हाला उद्या रस्त्यावर जरी उतरून लढाई करायला लागली तरी चालेल, पण हद्दवाढी कदापिही ह्या ठिकाणी आता आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करू नये आणि कदापि आम्ही ती करू देणार नाही आहे. कारण ग्रामीण भागातील जनतेचा विश्वासघात ह्या प्रशासनानं अगोदरच केलेला आहे ते प्राधिकरणाच्या गोष्टीच्या स्थापनेतून. त्यामुळे आत्ता शासनाचा आणि लोकप्रतिनिधींच्यावर कुठल्याही प्रकारचा विश्वास या ठिकाणी ग्रामीण भागातील जनतेचा राहिलेला नाही आहे.
मी सध्या आले आहे पाचगाव येथील महिला उद्योग केंद्रात. इथे काही महिला आहेत, आपण त्यांच्याशीच हद्दवाढ संदर्भात बातचीत करूया. नमस्कार आजी, काय वाटते, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
वाढ नको.
का नको व्हायला?
महानगरपालिकेने अगोदर कोल्हापुरातील जे रस्त्याची चाळण झाली आहे, अगोदर कोल्हापुराचा विकास करावा आणि मग जे आसपासची गावं घेणार आहे त्यावर विचार करावा.
आता पाचगावमध्ये आता बस सुविधा आहेत, परत पाणी मिळतंय, महानगरपालिकेचं मिळतंय, सगळ्या सोयीसुविधा मिळतात, मग हद्दवाढी का नको?
पाचगावात आहे ते महानगरपालिकेचं, ते जकात नाक्यापासून तिकडं आहे. आमच्या गावाला महानगरपालिकेचं पाणी नाही आहे. नाही.
मग तुम्हाला वाटत नाही असं अजून जास्त होईल? जर हद्दवाढ झाली तर निधी जास्त येणार, निधी आला की विकास जास्त होणार, मग असं वाटत नाही विकास व्हावा कोल्हापूरचा?
खर्च जास्त वाढणार. आमच्या गोरगरिबांच्यावर सगळी महागाईचं आधीच महागाई आणि महागाई येणार, सगळं येणार. त्याच्यापेक्षा हद्दवाढ नकोच आहे मला.
तुम्हाला वाटत नाही कोल्हापूरसुद्धा पुण्या मुंबईसारखं व्हावं, स्मार्ट सिटीमध्ये जावं?
आम्हाला वाटतंय खरं, जेवढं सुविधा करतील तेवढ्याकडं आमच्याकडं पैसे काढून घेणार. मग आम्ही गोरगरिबांचं आमचं पोट भरायची पंचायत आहे, आम्ही कुठून देणार? लाईट बिल कमी करून द्यात, पाणी बिल कमी करून द्यात, हाय असं ठेवून द्यात. मग हे जर केलं तर जास्त खर्च आमच्याकडं काढून घेणार. आम्ही गोरगरीब, आमची शेती नाही, भाती नाही, रोजगार, ह्या रोजगारावर आम्हाला कसं परवडायचं? लाईट बिलं जर कमी केली असती तर आम्हाला बरं वाटलं असतं.
मग जर हद्दवाढ झालीच नाही तर मग कोल्हापूरचा पण विकास होणार नाही, निधी येणार नाही, असं वाटत नाही?
असं वाटतंय आम्हाला सुद्धा. पण आमची एक चव्हाण मॅडम आहेत, तिने आम्हाला आत्ता 14 वर्षे झाली की आम्हाला हे रोजगार उपलब्ध करून दिला, त्याच्यावर आम्ही पोट भरतोय. लाईट बिलं जे जे आहेत आता आणि गॅस जे आहे ते डोक्याच्या बाहेरचं आहे. गोरगरिबांनी जगायसारखं काय नाही आहे. ते जर आता आलं तर आणि परत वाढावाढी होणार. मग आम्ही कसं जगायचं? गोरगरिबांनी कसं पोट भरायचं कसं आणि पुढं चाल कशी करायची?
तुम्ही उद्योग करायला लागलाय, जर हद्दवाढ झाली तर तुमच्या उद्योगाला जास्त चालना मिळणार, अजून जास्त दर मिळणार, असं वाटत नाही तुम्हाला?
हां, चालणार आम्हाला वाटते बरोबर आहे की, खरं आमच्या 10 जणींच्यासाठी आम्ही किती लोकांचं आम्ही नुकसान करणार? आम्ही 11 जणींच्यासाठी चांगलं आहे, पण गावासाठी चांगलं नाही आहे.
गावासाठी पण चांगला असणार, भाजीपाल्याला दर चांगला येणार, सगळ्या गोष्टी मिळणार.
चांगलं येणार की तेवढं वाढ होणार नाही.
भाजीपाल्यासाठी शेत राहायला पाहिजे का नको? लगेच हाय शेती राहायला पाहिजे का नको भाजीपाला पिकवाय?
शेतीच नाही म्हटल्यावर काय करणार?
हदवाढ झाली की शेती गेली आमची, हाई थोडी बहुत राहिलेली पण मग भाजीपाला येणार कुठनं? त्यामुळं हदवाढही नको आहे. हाय आमचं आमच्या ग्रामपंचायत हाही सुखसुविधा, आमच्या गावात रस्तं बिस्तं सगळं चांगलं कराय अंमल महाडिकांनी चालू केलेलं आहे. अगोदर कोल्हापूरच्या रस्ते जी चाळण झाली आहे ती महानगरपालिकेने आधी सुधारावी, तिथनं पुढं हदवाढी करायची का नाही ते ठरवा.
आपल्यासोबत भाजीवाले आजी आहेत, आपण त्यांच्याशी हद्दवाढी संदर्भात बोलूया. नमस्कार आजी, काय वाटतंय, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
नमस्कार. हद्दवाढ नको.
का नको?
हाय हे बरं आहे.
मग हद्दवाढ झाल्यावर सुविधा चांगल्या मिळणार नाहीत आपल्याला, तुम्हाला सुविधा चांगल्या मिळणार.
हा, सुविधा चांगल्या मिळतील न मिळतील ते पुढचं कोणी सांगितलेलं नाही, पण आता हाय हे बरं आहे.
मग तुम्हाला वाटत नाही कोल्हापूर पुण्या मुंबईसारखं स्मार्ट सिटी सुधारावं?
आता तसं आता ते कोल्हापूर म्हणल्यानंतर पाचगाव कोल्हापूरच झालंय, फक्त हद्दवाढसाठीच एवढं चाललंय.
हो. हां हां.
हां, हद्दवाढ खरं आम्हाला हद्दवाढ नको आहे.
जर हद्दवाढ झाली तर निधी जास्त येणार, निधी जास्त आला की मग अजून जास्त विकास होणार. पाचगावचा असो, प्रत्येक गावाचा विकास चांगला होईल, कोल्हापूरचा विकास होईल, असं वाटत नाही कोल्हापूरचा विकास व्हावा?
वा वा असं वाटतंय, बरोबर आहे.
हां.
खरं आम्हाला तर असं पण वाटतंय नाही, आपलं हाय हे बरं आहे.
अजून सुविधा नको तुम्हाला, चांगलं अजून सुविधा, अजून चांगलं होईल.
आता आहेत की सुविधा आम्हाला इथं खेड्यात पण सुविधा चांगली आहे.
आपल्यासोबत भाजी विकणाऱ्या मावशी आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करूया. नमस्कार मावशी, काय वाटतंय, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
नको आहे हद्दवाढ आम्हाला.
का नको?
आम्हाला इथं सोय चांगली आहे. आम्ही भाजी तिकडं गावात पोचू शकत नाही. आम्ही ह्या भाजी जेव्हाच इथं आम्ही आता पोट भरतोय.
जर हद्दवाढ झाली तर भाजीला तुमच्या चांगला दर येईल, भाजी जास्त विकेल, असं वाटत नाही?
नाही वाटत, नाही वाटत.
का?
बरं, हद्दवाढ का नको आहे? म्हणजे भाजी व्यतिरिक्त अजून काय कारण आहेत?
कारण काय नाही, आम्हाला हद्दवाढ, आम्हाला तर इथं हद्दवाढ नको आहे.
का एवढा विरोध काय काय?
आम्हाला इथं भाजी इथंच आम्हाला विकायची आहे ना, आम्हाला गावात जाऊ शकत नाही, आम्ही पुचवू शकत नाही भाजी तिकडं गावात.
असं का वाटतं तुम्ही गावात पोहोचू शकत नाही?
आम्ही आता इथंच आहे कायम म्हणल्यावर आम्हाला इथंच आम्हाला भाजी पुरवठा होते ना, आम्हाला धंदा आमचा इथं चांगला बसलेला आहे.
मग हद्दवाढ झाल्यावर असं वाटत नाही तुमच्या भाजीला चांगलं दर येईल?
नाही वाटत.
आपल्यासोबत आहेत पाचगावच्या सरपंच प्रियांका पाटील. आपण त्यांच्याशी हद्दवाढी संदर्भात बातचीत करणार आहोत. नमस्कार मॅडम, काय वाटतंय, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हद्दवाढ का व्हायला पाहिजे हा पहिला माझा मोठा प्रश्न आहे की गावाचा विकास होणं महत्त्वाचं आहे आणि गावाचा विकास हा हद्दवाढ झाल्यावरच होणार असं कुठं लिहिलेलं आहे? गावाचा पहिला विकास करा ना, आणि हद्दवाढ झाल्यावर जे काही आपले शेतीप्रधान गाव आहे त्या शेतीचा पूर्ण नाश होईल. शेतीचा विकास होणं महत्त्वाचं आहे. सध्या काय गरजेचं आहे? शेत महत्त्वाचं आहे. आणि जर हद्दवाढ झाली, जर आपण शहरामध्ये गेलो तर ती शेती राहील का? मला फक्त एवढाच प्रश्न आहे की गावाचा विकास होणं महत्त्वाचं असताना तुम्ही त्यांना विकास न करता त्या कोल्हापूरमध्ये शहरामध्ये का घेताय? हद्दवाढ का करताय? पहिला गावांचा विकास करा, त्यांना शेती प्रदान करा, त्यांचा विकास होणं महत्त्वाचं आहे आणि मग तुम्ही त्याला शहरामध्ये घ्या ना.
गावामध्ये शहरीकरण चालतं तरीसुद्धा हद्दवाढीला एवढा विरोध का केला जातोय? जसं पाण्याची सुविधा असो किंवा आता गावाच्या जे जमीन आहेत त्याच्या दरसुद्धा शहरातल्या जमिनी एवढंच लावलं जातं आहे, परत बस सुविधा असत्या, मग एवढा विरोध का होतोय?
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मला असं म्हणायचं आहे की पाणी असू दे किंवा बाकीचे जे हवं आहे ते घेतलं बरोबर आहे, पण बाकीचं जे काही गोष्टी आहेत जसं की शहरामध्ये आता बाकीचे जे उपनगर घेतले त्यांचाच विकास झालेला नाही आहे आणि तुम्ही आम्हाला घेतला तर तुम्ही आमचा विकास करणार आहे काय? पाणी हे एकच गोष्ट आहे का? कित्येक गोष्टी आहेत गावामध्ये की त्यांचा विकास होणं महत्त्वाचं आहे. त्या गोष्टी बाकीच्या रस्ते असतील, गटर्स असतील, भरपूर गोष्टी आहेत. तुम्ही जे काही शहरामध्ये बाकीचे जे उपनगर घेतलाय त्यांचा विकास अजून केलेला नाही, मग तुम्ही आमचा विकास करणार का? त्यामुळं मला असं वाटतं की हद्दवाढ न होणं हेच योग्य आहे. आणि
हद्दवाढ जर झाली तर निधी पण जास्त येऊ शकतोय, पाचगावचा पण विकास होऊ शकतोय त्याच्यामध्ये, असं वाटत नाही?
हद्दवाढ झाल्यावरच निधी जास्त येणार आणि त्या निधीचा उपयोग पाचगावमध्ये होणार. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, एवढं आता इतके वर्ष झालं कोल्हापूर एवढं मोठं शहर आहे, जर त्या निधीचं त्याचा जर विकास होत नसेल तर पाचगावचा विकास होईल का नंतर? शहरामध्ये ते गेल्यावर त्यांनी विकास करणार का पाचगावचा? मला काय म्हणायचं, निधी हा हद्दवाढ झाल्यावरच मोठा येणार मान्य, पण विकास होणं महत्त्वाचं आहे ना पाचगावचा. तुम्ही पूर्ण शहरांना शहरालगतच्या गावांना घेणार, पण विकास तुम्ही जर नाही झाला, आता पण जे सध्या विकास तुम्ही करताय कोल्हापूरचा तो आपण बघतोयच की बाबा कशा पद्धतीने विकास होतोय. जर शहर गावांना सुद्धा घेऊन जर तेच हाल जर राहणार असेल जसं आहे तसं, तर त्याचा का उपयोग आहे का?
हद्दवाढ जर झाली तर स्मार्ट सिटीमध्ये पण कोल्हापूर येऊ शकतं ना?
हो, स्मार्ट सिटीमध्ये जाऊ शकतं, पण शेतीचं काय मग?
मला काय म्हणा, विकास हा शेतीवर अवलंबून आहे. आपला देश हा शेतीप्रधान आहे. तुम्हीच तुमच्या प्रश्नामध्ये तुमचं उत्तर सांगितलं आहे की शेतीचं काय होणार मग पुढं. ठीक.
मग काय वाटते, हद्दवाढ जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर काय सरकारनं काय अपेक्षा पूर्ण करायला पाहिजे, तुमच्या कोणत्या मागण्या पूर्ण करायला पाहिजे, मगच तुम्ही हद्दवाढीला संमती देणार?
माझं असं म्हणणं आहे की पहिला गावांचा विकास करा पूर्णपणे आणि मग तुम्ही शहरामध्ये घ्या. आमचं काही म्हणणं नाही. गावांचा पूर्ण विकास झाला की आमचा त्याच्याबद्दल काही विरोध नसणार आहे. तुम्ही गावांचा विकास करा, शेतीला प्राधान्य द्या आणि तुम्ही शहरामध्ये मग आम्हाला घ्या.
तर आपण पाहिलं पाचगाव येथील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. हद्दवाढीला विरोध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की पहिला कोल्हापूरचा विकास पूर्ण करा, कोल्हापूरच्या ज्या नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवा, मग आमच्याकडे या, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, कोल्हापूर.